राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस आज वरे गुरुवार ते मद्दे बाजर बाजर मद्दे ते पास तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल किनगमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभराला पाच हजार चारशे ते पाच हजार पाचशे रुपये क्विंटल किनगावमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर